मुलगा, कुठे आहेस? मुलगी, घरात आहे. मुलगा, काय करत आहेस? मुलगी, पेरूला तेल लावून चोळत आहे. सुजले आहेत ना रात्रभर दाबल्यामुळं. बॉयफ्रेंड, चल ना जानू फिरायला जाऊ, गाणे गाऊ, पावसात भिजू. गर्लफ्रेंड, नको रे बाबा, मागच्या वेळेस 2 दिवस मला चड्डी पण घालू दिली नाहीस, नुसता तेल लावून पचापच केलास. प्रियंका, मला एक साथ 2 केळावर बसायचं आहे, प्लीज मला बसवा ना. राजेश, ते कसं शक्य आहे ग? प्रियंका, बसव ना प्लीज, तेल लावून बसते रे, सुजणार पण नाही. प्राध्यापक, आजकाल इंटरनेटवर जी अश्लीलता दाखवतात त्याकडे तुम्ही कसे बघता? बंड्या, शक्यतो HDमध्ये. गुरुजींनी बंड्याला पेन ड्राईव्ह दिला. प्रत्येक वेळेस मारलेच पाहिजे असं नसतं. नवरा, आज असा चहा बनव की माझा उठला पाहिजे. बायको, आपल्याकडे गाईचं दूध येतं, सलीन येवांचं नाही. मुलीकडचे, हे पहा, आमची मुलगी फार लाडात वाढलेली आहे. ती सकाळी लवकर उठणार नाही, कपडे पण धुणार नाही, भांडी पण घासणार नाही, स्वयंपाक करणार नाही आणि बाहेरचं कोणतंही काम करणार नाही. मुलाकडचे, काही वेळ विचार केल्यानंतर गंभीर चेहऱ्याने, आमचा मुलगा तुमच्या मुलीवर पचापच करत असताना ती किमान पाय तरी फासवेल ना. मुलगा, किस करू? मुलगी, लिपस्टिक खराब होईल रे. मुलगा, पेरू दाबू शकतो? मुलगी, पिल्लू ब्राचे हुक तुटणार रे. मुलगा, पचापच करू शकतो? मुलगी, सोना पिरियड चालू आहेत. मुलगा, आता हे नको बोलूस की लूज मोशन आहे, चल पाठ कर लगेच, वाक खाली.
ऋतुजा, काय करतो आहेस रे? राजेश, ऑफिसमध्ये आहे ग, काम करतोय. ऋतुजा, येतोयस का? घरी कोणीच नाही आहे. राजेश, आलो 10 मिनिटात. विद्यार्थी, मॅडम, तुम्हाला त्या दिवशी काय करायचे होते ओ? मॅडम, मला त्या दिवशी माझ्या पपईत बिंद गाळून घ्यायचे होते. मुलगा, मॅडम, त्या दिवशीची गोष्ट सांगा ना, काय झालं त्या दिवशी? मॅडम, त्याचा केळ मी चोखून काढत होते, पण मध्येच त्याने मला थांबवले व त्याचा केळ माझ्या ढुंगणात घातला. नंतर बाहेर काढून परत माझ्या तोंडात घातला. मला केळ चोकावाच लागला, गांड मारून घेऊन सुद्धा. विद्यार्थी, मॅडम, तुम्ही कॉलेजला असताना काय करत होता ओ? मॅडम, मी रोजच पचापच मारून घ्यायचे, पण मला केळ चोखल्याशिवाय झोपच येत नव्हती. कधी कधी तर वाटायचं दोन दोन केळं घ्यावेत, एक तोंडात तर एक गांडीत. डॉक्टर, बीपी किती आहे? पेशंट, 5 जीबी. डॉक्टर, तुमचं चेकअप नंतर करूया, शेअरइट चालू करा. 5 मिनिटाच्या दीर्घ चुंबनानंतर ती दमली. तिने त्याला पाणी मागितले. त्याने सॅकमधून बिसलेरी दिली. तिने विचारले, उष्ट नाही ना? आज चतुर्थी आहे. याला म्हणतात संस्कार. मुलगा, मॅडम, त्या दिवशी तुम्ही घरात काय केलो? मॅडम, त्या दिवशी घरी कोणी नसल्याने मी बीपी बघितले. माझी पपई खूप चरचर करत होती, पण पचापच करायला कोणी नव्हते. मुलगा, मग काय झालं? मॅडम, मग पपईत वांगे घालून घेतले, पण वांग्याचे देठच तुटले.
गर्लफ्रेंड, अरे जानू ऐक ना. बॉयफ्रेंड, बोल ना. गर्लफ्रेंड, पप्पा हत्यार हलवत होते आणि मी छतावरून पाहत होते. बॉयफ्रेंड, मग पुढे काय झालं? गर्लफ्रेंड, माझ्या तोंडावर पांढरी शिपट पिचकारी उडाली. एक माणूस बस स्टॉपवर उभ्या असलेल्या बाईला डोळा मारतो. बाई, अहो मी तसली बाई नाहीये. माणूस, बाई ते ठीक आहे, पण चेक करणं आमचं काम आहे. बायको रात्री पलंगावर पडल्या पडल्या, अहो आज असे काही करा की माझे अंग घामाघूम झाले पाहिजे. नवरा उठला आणि पंखा बंद करून परत झोपला. मुलगी, चल पचापच करूया. मुलगा, नको. मुलगी, का? मुलगा, कंडम नाहीये. मुलगी, तुझं तर रोजच आहे येडपटा, लॅमिनेशन करून घे तुझ्या पप्पूला. बबलूच्या घरचे गावाला गेलेले असतात, म्हणून तो रात्री घरी झोपायला गर्लफ्रेंडला बोलवतो. एक तास होतो, 2 तास होतात, 4 तास होतात, पण गर्लफ्रेंड काय येत नाही. शेवटी चड्डीतून एक आवाज येतो, मालक थोडा वेळ झोपू का, सकाळी तुमच्या आधी उठायचं आहे.